भरधाव कारचा मृत्यूचा तांडव. वणी घुग्गुस मार्गावर दोन दुचाकींना चिरडले, दोघांचा जागीच मृत्यू, बापलेक गंभीर जखमी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील वणी घुग्गुस मार्गावरील पुनवट गावाजवळ दिनांक 11 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30च्या सुमारास भरधाव कारने मागून दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात विजय जनार्दन धोबे वय 48, राहणार गुरुनगर वणी व रवी मंगेश कोहळे वय 40, राहणार शास्त्रीनगर वणी, हली मुक्काम पुनवट यांचा जागीच मृत्यू झाला. तर गौरव महेंद्र निब्रड वय 15 व महेंद्र तुळशीराम निब्रड वय 40, पुनवट येथील बापलेक गंभीर जखमी झाले. गौरवची प्रकृती चिंताजनक असून त्याला नागपूर येथे हलविण्यात आले. चंद्रपूरकडून सुसाट आलेल्या कारने पुनवटपासून 200 मीटर अंतरावर ही धडक दिली. कार चालकाची ओळख अद्याप पटलेली नाही. माहिती मिळताच API Dheeraj Gulhane पथकासह घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारासाठी हलविण्यात आले, तर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. पुढील तपास शिरपूर पोलीस करीत आहेत.
घर विकणे आहे. किन्हेकर लेआउट, वॉर्ड नंबर 4, मारेगाव, कन्या शाळेला लागून, मध्यवर्ती बँकेच्या मागे. 1800 स्क्वेअर फूट जागेवर 1500 स्क्वेअर फूट बांधकाम, एकूण 11 रूम्स असलेले प्रशस्त घर, दोन्ही बाजूंनी सिमेंट रोड, कॉर्नर प्लॉट. राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम संधी. आजच संपर्क करा. मुजीम शेख, मोबाईल नंबर 9767815111, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आजच पाहणी करा.